हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही कधी ऑब्झर्व केलं आहे, माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये भगवंताचं नाव कंपल्सरी असतं. का माहिती आहे? कारण भगवंत आपल्या आयुष्याचा केंद्रबिंदू आहे. त्याच्याशिवाय आपण शून्य आहोत, काहीच नाही. म्हणून आपल्या उठता बसता भगवंताचं नाव आपल्या मुखात असलं पाहिजे. आपण कोणत्याही कामाची सुरुवात करू तिथे भगवंत असलाच पाहिजे, कारण आपली सुरुवातही भगवंत आहे आणि आपला शेवटही भगवंतच आहे. आणि करतो देखील आपण तसं. बऱ्याचदा भगवंताचं नाव आपल्या मुखात असतं देखील. आणि भगवंत स्वतःच सांगतात ना की प्रामाणिकपणे काम करत जा, हाक मारीत जा, मदत तयार आहे. हे भगवंताने गीतेमध्येच सांगितलं आहे. किंवा जर आपण स्वामींच्या केंद्रात गेलो ना तर तिथेसुद्धा आपल्याला बघायला मिळतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे जर भगवंत स्वतः आपल्याला सांगता आहेत तर तेव्हा आपल्यासमोर जेव्हा खूप मोठं दुःख उभं राहतं ना, तेव्हा आपण भगवंताच्या अस्तित्वावर बोट का दाखवतो? प्रत्येकाचा भगवंतावर विश्वास आहे, पण कधी? जेव्हा सुखात असेल तेव्हा. आणि दुःख आले की अरे कुठे गेला तो देव, का नाही येते माझ्या मदतीला? आला की नाही भगवंताच्या अस्तित्वावर बोट? आणि हे मी खोटं नाही बोलत किंवा बिनाप्रूफ बोलतही नसते. चला तर मग आज आपण आपली लाईव्ह टेस्ट करून घेऊया. आपलं अस्तित्व कसं, आपलं मन कसं आहे किंवा आपण कसं आहोत ना, हे जरी इतरांना माहिती नसेल ना आजूबाजूच्यांना, तरी मला माहिती असतं की माझा अंतरात्मा कसा आहे, मी कसा आहे म्हणून. तर चला आज आपण आपली लाईव्ह टेस्ट करूया आणि स्वतःच्याच मनाला विचारूया की खरंच माझा भगवंतावर विश्वास आहे का? बघा, मी खूप देवदेव करते, पण तरी जर माझ्या घरामध्ये एखाद्याला खूप मोठा आजार झाला किंवा मला स्वतःला काही आजार झाला तर लगेच मनात येतं की नाही, अरे मी तर एवढं देवदेव करतो तरी पण मलाच का एवढा मोठा आजार, तरी पण माझ्याच घरात का एवढा मोठा आजार आला की नाही भगवंताच्या अस्तित्वावर बोट? आणि टेन्शन घेतलं जातं अचानक. किंवा घरात जर अचानक एखादा मोठा खर्च आला, उभा राहिला माहीत नसताना आणि घरात पैसेही नसताना, टेन्शन येतं की नाही? येतं ना. किंवा आपल्या शेजारचे आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत झाले किंवा त्यांनी अचानक काहीतरी त्यांची प्रगती केली, तुलना येते की नाही? किंवा आपले नातेवाईक आपल्यापेक्षा जास्त प्रगती करायला लागले किंवा खूप मोठे झाले तर ईर्ष्या होते की नाही? आणि जर आपल्याला काही प्रॉब्लेम्स यायला लागले, आपल्या मुलाचं लग्न जमत नसेल किंवा काही प्रॉब्लेम्स येत असेल, मनासारख्या गोष्टी घडत नसतील तर चिडचिड होते की नाही? मग हे काय आहे हो? हे सगळं भगवंतावरचा अविश्वास आहे. हे सगळं द्या ना भगवंतावर सोडून. भगवंता सगळं तू सांभाळ रे बाबा, मी फक्त प्रामाणिकपणे माझं कष्ट करायचं काम करेल, बाकी तुझं तू बघ, माझ्या नशिबात काय द्यायचं आहे काय नाही द्यायचं आहे, माझे कर्म आणि मी, हो की नाही? मग हे काय आहे? भगवंतावरचा विश्वास आहे.
ज्या दिवसापासून आपण चिडचिड, चिंता, निराशा, आपल्या आयुष्यातली निराशा किंवा दुसऱ्यांशी तुलना करणं, ईर्ष्या करणं, ह्या सगळ्या गोष्टी सोडून देऊ ना, त्या दिवशी असं वाटेल की यस, आता माझा भगवंतावरचा विश्वास दृढ झाला आहे. मग मला किती मोठे दुःख येवो किंवा किती माझ्यापुढे मोठं सुख येवो, तरी पण भगवंताबरोबर ते सगळं बघून घेईल. ते सगळं ते भगवंतावर सोडून द्यायचं आणि हा खरा विश्वास. हे एवढं सोपं नाही आहे, पण एवढं अवघड देखील नाही आहे. का माहिती आहे? कारण आपण सर्वसामान्य माणसं आहोत, त्याच्यासाठी त्यामुळे आपल्याला खूप सोपं नाही आहे हे. आणि यालाच तप म्हणतात आणि ह्याच तपाने आपण आपली अंतरात्मा शुद्ध करू शकतो आणि ती कशी करायची ह्याच्या टिप्स मी तुम्हाला उद्या नक्की देईन. त्याच्यामुळे आपली अंतरात्मा शुद्ध करण्याचा प्रयत्न करा. आपण काय खूप महाराज नाही आहे की एका पायावर उभं राहून देवाचं नाव नाव घेऊ, देवाला प्रसन्न करू. नाही, आपल्याला या समाजात राहायचे. आपण खूप सर्वसामान्य माणसं आहोत. तुम्ही मी खूप सर्वसामान्य आहोत. आपल्याकडनं सहज या सगळ्या गोष्टी घडल्या जात आहेत, पण ह्या गोष्टी घडायच्या नाही किंवा चांगल्या नाही हे घडणं हे आपल्याला कळलं पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न सुद्धा केले पाहिजे. तेव्हा आपण खरं तप केलं आहे असं आपल्याला वाटेल. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. किंवा जी लोकं खूप चिडचिड करतात, खूप टेन्शन घेतात ना, त्या लोकांना तर नक्की करा. Thank you so much.